आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा. उद्या आहे पंधरा नोव्हेंबर, वार आहे शुक्रवार. उद्या सकाळी ही पौर्णिमा जी आहे त्रिपुरारी पौर्णिमा ती सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी पहाटे दोन वाजता ही त्रिपुरारी पौर्णिमा संपत आहे. त्यामुळे उद्याचा शुक्रवारचा दिवस जो आहे तो संपूर्ण दिवस ही पौर्णिमा असणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमेलाच कार्तिक पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. तर बघा, उद्या उद्याचा जो दिवस आहे त्रिपुरारी पौर्णिमेचा तो अत्यंत महत्त्वाचा आहे. पौर्णिमांमध्ये ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे. यालाच कार्तिक पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. आणि उद्या आपल्याला जास्तीत जास्त शंकराची सेवा करायची आहे. आता शंकरांची का सेवा करायची आहे? कारण उद्याचा जो दिवस आहे त्रिपुरारी पौर्णिमेचा तो शिवशंभो शंकरांच्या विजयाचा दिवस आहे, म्हणून तो आपल्याला साजरा करायचा आहे. त्याचबरोबर शिवपिंडीवरती दोन वस्तू आपल्याला आवर्जून अर्पण करायच्या आहेत. उद्याचा दिवस जो कोणी आनंदाने साजरा करेल त्याला नेहमीच प्रत्येक कामामध्ये यश हे मिळणारच आहे. त्याचबरोबर विजयप्राप्ती होते आणि आपल्या घरामध्ये भरभराट, वैभव सगळं काही येतं. आणि जो काही आपल्या आयुष्यामध्ये अंधार आहे, जे काही नैराश्य आहे ते दूर होऊन आपल्याला काहीतरी चांगले मार्ग मिळून आपले आयुष्य जे आहे ते सोन्याहून पिवळे होते. त्यामुळे बघा, आपल्याला उद्याचा दिवस जो आहे तो अतिशय छान असा साजरा करायचा आहे. त्याचबरोबर कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत उद्या, कुठल्या नाहीत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, शिवपिंडीवरती काय वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि कशा अर्पण करायच्या आहे हे मी तुम्हाला सांगतेच. पण उद्याचा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस हा का साजरा केला जातो हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर बघा, असं म्हटलं जातं की त्रिपुरासूर नावाचा एक एक राक्षस होता. त्याने देवी देवतांना खूप त्रास दिला आणि त्यामुळे देवी देवतांना खूप त्रास झाला आणि या त्रासातून सर्व देवी देवतांना शिवशंभो शंकरांनी मुक्त केले. शिवशंभो शंकरांनी या त्रिपुरारी पौर्णिमेलाच या त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला, त्यांच्याशी ते लढले आणि याच दिवशी त्रिपुरासुराचा वध झाला. त्यामुळे हा जो दिवस आहे तो देवी देवतांसाठीचा पण आनंदाचा दिवस होता आणि याच दिवशी मग देवी देवतांनी दिवाळी साजरी केली, म्हणून या दिवसाला देवदिवाळी असं देखील म्हटलं जातं. आणि याच दिवशी दिवे लावून आपल्याला या दिवसाचा आनंद साजरा करायचा असतो. त्यामुळे बघा, जो त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस आहे त्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये त्याचबरोबर अंगणामध्ये दिवे लावायचे आहेत, रांगोळ्या काढायच्या आहेत, कारण ही देवदिवाळी म्हणून ओळखली जाते.
उद्या त्रिपुरारी पौर्णिमेला सातशे पन्नास कापसाच्या वाती जाळण्याला खूप महत्त्व आहे. या सातशे पन्नास वाती म्हणजे त्रिपुरासूर असं समजून त्यांचं दहन केलं जातं, म्हणजेच त्या वाती ज्या आहेत त्या पेटवल्या जातात. त्यामुळे उद्या आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे या सातशे पन्नास वाती ज्या आहेत त्या पेटवायच्या असतात. तर त्या कशा पेटवायच्या, तर त्या तुम्ही आधीच तुपामध्ये बुडवून ठेवायच्या. तूप जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तिळाच्या तेलामध्ये त्या बुडवून ठेवू शकता आणि नंतर या ते तेलामध्ये किंवा तुपामध्ये बुडवलेल्या वाती ज्या आहेत त्या तुम्हाला शिवमंदिरामध्ये उद्या संध्याकाळी प्रदोष काळामध्ये किंवा दिवसभरात कधीही घेऊन जायच्या आहेत आणि तिथे एका पणतीमध्ये त्या आपल्याला पेटवायच्या आहेत. तर अशा सातशे पन्नास वाती जाळणं म्हणजेच काय, तर या दिवशी त्रिपुरासुराचा वध झालेला होता, त्याचा पराजय झालेला होता, म्हणून या सातशे पन्नास वाती जाळल्या जातात आणि शंकराचा विजय झालेला होता, त्यामुळे शंकरांचा तो विजय साजरा करण्यासाठी या सातशे पन्नास वाती जाळल्या जातात. तर बघा, समजा आता सातशे पन्नास वाती जाळणं तुम्हाला शक्य नाही आहे उद्या त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी, तर आपण काय करायचं आहे, शिवमंदिरामध्ये तुम्ही पाच दिवे तरी तिथे लावून यायचे आहेत. तुम्ही मातीच्या पणत्या घेऊन जा किंवा कणकेचे दिवे न्या, कोणतेही चालतील, पण कमीत कमी पाच दिवे तरी आपल्याला शंकराच्या मंदिरामध्ये शिवपिंडीसमोर लावायचे आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, आपल्याला दीपदान करायचं आहे. देवदिवाळी दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे उद्या तुम्ही अशा प्रकारे शिवशंभो शंकरांच्या मंदिरात शिवालयात जाऊन असे पाच दिवे तिथे प्रज्वलित करायचे आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. सातशे पन्नास वाती जाळणं तुम्हाला शक्य असेल तर ते तुम्ही अवश्य करा. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही पाच तरी तिथे पणत्या लावून यायच्या आहेत. आता उद्याची जी पौर्णिमा आहे त्रिपुरारी पौर्णिमा, त्यालाच कार्तिक पौर्णिमा असंही म्हणतात. त्यामुळे बघा, कार्तिक स्वामींचं दर्शन उद्या आपल्याला अवश्य घ्यायचं आहे. वर्षभरामध्ये कार्तिक स्वामींचं दर्शन स्त्रिया घेऊ शकत नाही, पण उद्याचा असा दिवस आहे कार्तिक पौर्णिमेचा की ज्या दिवशी स्त्रिया कार्तिक स्वामींचं वर्षातून एकदाच दर्शन घेऊ शकतात. त्यामुळे कार्तिक स्वामींचं दर्शन तुम्ही घ्यायचं आहे. त्याचबरोबर जे मोरपीस आहे ते कार्तिक स्वामींना तुम्ही अर्पण करायचे आहे, तिथे ठेवून यायचं आहे. दोन मोरपीस घ्या, त्यातला ते दोन जे मोरपीस आहे कार्तिक स्वामींच्या फोटोसमोर ठेवायचेत आणि त्यातला एक मोरपीस आपल्याला घरात आणायचा आहे आणि घराच्या दक्षिण भिंतीला तो लावायचा आहे. असं केल्याने आपल्या घराला कोणाचे नजरदोष होत नाही किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येत नाहीत. त्यामुळे मोरपीस आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणायचा आहे.
उद्या आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, त्याचबरोबर गोमूत्र आणि थोडंसं दही हे टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्यातली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि हळदीमुळे आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होण्यास मदत होतो. त्यामुळे आपल्याला उद्या त्रिपुरारी पौर्णिमेला अशा प्रकारे हळद, गोमूत्र आणि त्याचबरोबर थोडंसं दही टाकून स्नान करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही तुळशी विवाह जर लावलेला नसेल तर तुळशी विवाह लावण्याचा उद्या त्रिपुरारी पौर्णिमेचा हा शेवटचा दिवस आहे. उद्या देखील तुम्ही तुळशी विवाह लावू शकता. म्हणजेच काय तर कार्तिक एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिपर्य पौर्णिमेपर्यंत आपण तुळशी विवाह लावू शकतो. त्यामुळे उद्याचा तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असणार आहे. त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस जो आहे तो हरिहर भेट म्हणून देखील समजला जातो. त्या दिवसाला खूप महत्त्व प्राप्त होतं, कारण का तर चातुर्मास संपलेला असतो. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे निद्रेमध्ये असतात आणि ते या पृथ्वीचा कारभार जो आहे ते शंकरांकडे सोपवतात. आणि आता या एकादशीला, कार्तिक एकादशीला चातुर्मास संपतो आणि भगवान विष्णू निद्रेतून जागे होतात. आणि उद्याच्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी शिवशंभो शंकर या पृथ्वीचा कारभार हे विष्णूंकडे सोपवतात आणि त्यांची यावेळेला हरिहर भेट होत असते, म्हणजे विष्णूंची आणि शंकरांची भेट ही होत असते. त्यामुळे बघा विष्णूंना या दिवशी बेलपत्र अर्पण केलं जातं, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत, आणि शंकरांना तुळस अर्पण केली जाते, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूंचा मंत्र जप करत. त्यामुळे या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. उद्याचा दिवस सगळ्यांनी खूप छान असा साजरा करायचा आहे, हे लक्षात घ्या. उद्या तुम्ही अन्नदान करायचं आहे. कोणी तुमच्या घरी आलं तर त्यांना उपाशी पाठवायचं नाही, कमीत कमी त्यांना चहा तरी प्यायला द्यायचा आहे, पाणी प्यायला द्यायचं आहे. उद्या आपल्याला देवघरामध्ये तुळशीसमोर, त्याचबरोबर आपल्या अंगणामध्ये दिवे लावायचे आहेत आणि रांगोळी काढायची आहे. त्यामुळे बघा उद्याचा जो दिवस आहे देवदिवाळीचा तो आपल्याला दिवाळीसारखा साजरा करायचा आहे. आता शिवपिंडीवरती आपल्याला कुठल्या दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा उद्या आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी आवर्जून शिवमंदिरामध्ये जायचं आहे. भगवान शिवशंभो शंकरांचं दर्शन घ्यायला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला शिवपिंडीवरती आपल्या घरून नेलेलं पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे. लक्षात घ्या, पाणी नेताना आपल्या घरा घरातून न्या आणि एक तांब्याचा तुम्ही कलश न्या आणि त्यातून ते पाणी शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पाणी मंदिरातलं वापरायचं नाही, आपल्या घरातलं पाणी नेऊन तिथे अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण आपल्या घरातलं पाणी शिवपिंडीवरती अर्पण करतो तेव्हा आपल्या मागे लागलेले जे काही दोष आहेत, मग ते नजरदोष असतील किंवा आणखी काहीही असतील किंवा अडचणी असतील, त्या सगळ्या दूर होतात. त्याचबरोबर सर्व पितृदोष देखील आपले दूर होतात. त्यामुळे आपल्याला उद्या आपल्या घरून नेलेलं पाणी जे आहे ते शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला दोन चांगल्या लवंगा न्यायच्या आहेत आणि या लवंगा तुम्हाला तिथे गेल्यानंतर तुमची काय इच्छा असेल ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर या दोन लवंगा तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला कमीत कमी पाच दिवे तरी शिवमंदिरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत आणि अशा प्रकारे या लवंगा पण तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायच्या आहेत. बघा, असं केल्याने आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी संकटे आहेत ते दूर होतात आणि आपल्याला शिवशंभो शंकरांचा शुभ आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे बघा, आपल्याला शिवपिंडीवरती दोन चांगल्या लवंगा या अर्पण करायच्या. आपल्या घरातून नेलेलं पाणी जे आहे त्याने अभिषेक करायचा आहे आणि शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे आपल्याला जे दिवे आहेत ते अवश्य प्रज्वलित करायचे आहेत. शिवमंदिरामध्ये बसून तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे, शिवस्तुती म्हणायची आहे आणि त्याचबरोबर शिवलीलामृतामधला अकरावा अध्याय देखील पठण करायचा आहे. आता बघा, शिवमंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून या सेवा करायच्या आहेत, ओम नमः शिवायचा जप करायचा आहे, शिवस्तुती म्हणायची आहे किंवा ऐकायची आहे. त्याचबरोबर शिवलीलामृताचा अकरावा अध्याय तुम्ही म्हणायचा आहे किंवा मग ऐकायचा तरी आहे. या सेवा तुम्हाला उद्या आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर उद्या आपल्याला चुकूनही काळे कपडे परिधान करायचे नाहीत. तुम्ही पिवळे वस्त्र किंवा पांढरे वस्त्र असे परिधान करायचे आहेत. खूप जास्त डार्क कलर आपल्याला वापरायचे नाहीत. त्याचबरोबर उद्या आपल्याला मांसाहार चुकूनही करायचा नाही, हे लक्षात घ्या. आपल्याला उद्या सात्विक अन्नपदार्थ हे खायचे आहेत. आणि त्याचबरोबर आधीच मी सांगितलं, उद्या तुम्ही दीपदान करायचं आहे आणि अन्नदान देखील आपल्याला उद्याच्या दिवशी करायचं आहे. तर अवश्य तुम्ही या सगळ्या ज्या काही गोष्टी मी सांगितलेल्या आहेत तेवढ्या जमतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. बघा, ज्या त्या तिथीचं खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर उद उद्या त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला चंद्राला अर्घ्य आवर्जून द्यायचं आहे. चंद्राला अर्घ्य दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये जे काही दोष असतात ते सर्व दूर होतात. त्यामुळे अवश्य आपल्याला असं हे अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना त्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकून, म्हणजे कच्चं दूध टाकायचं आणि त्या पाण्याने आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल. सर्वांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.